नमस्कार सगळ्यांना. तुम्ही म्हणता आज नवीनच घर दिसते, आज मी तर कुठं आलेले आहे. तर आली गावाला राहायला. हो आता उरूस आहे आमचा. तर आमचं हे गावाकडचं घर आहे. तर साफसफाई केली घराची. हो का कधी आलो या. तर आता अंधार झालाय, तर सगळी साफसफाई हो का फरशी पुसून धुवून काढलं सगळं, जाळ्या वगैरे असं घर आहे गावाकडचं. तर साफसफाई झाली. हो का अंधार झालाय बाहेर. कसं असतं गावाला का पसारा आहे, कपाट हे व्यवस्थित सगळं ठेवले. इकडं किचन आहे हो का आमचं, इकडं किचन रूम आहे असं मोठं. त्या साईडला अंधार आहे आता, हे दाखवत आता झाले तिकडं साफसफाई. इकडचा बल लावलाय, म्हणलं आता प्यायला पाणी हे आणूया. तर चालता बोलता एक म्हणलं आज काय जेवणाचा व्हिडिओ नाही आपला. काम काम करून करूनच दमले आता, धुरळा काढून काढूनच वर्ष दोन वर्ष झालं धुरळा साफच केलं नव्हतं, तर झाडत होते, जाळ ह्या खूप झाल्या होत्या. तर असं ते चला, तर कसं वाटतंय आमचं गावाकडचं घर नक्की सांगा. बेडशीट हे सगळं धुवून काढले गादीवरलं कॉटवरलं. तर म्हणलं तेवढी भांडी राहिली घासायची, तेवढी घासून घेते आणि मग बघा मग नंतर आता दोन दिवसाचा व्हिडिओ. तर चला चला चला, साफसफाई झाली, चला चला आता पाणी भरू प्यायला.
हां झाली का साफसफाई झालेली आहे मित्रांनो. आणि परवा दिवशी आमचा काळ भैरवनाथ यात्रा, परवा दिवशी उरूस आहे तीन तारखेला. मस्तपैकी इकडे जवळपास कोण असेल तर या उरसाला, हे का नाही?
तर असू द्या, चला बाय.
आता जायचे आम्हाला परत. कोण.